गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांसंदर्भात केलेल्या वक्तव्यावर चोहो बाजूंनी टीका होत आहे. स्वतः शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन करून या संदर्भात संवाद साधला. सांगली जिल्ह्याला खूप मोठा राजकीय वारसा आहे, त्यामुळे ज्या जयंत पाटील यांच्यावर त्यांच्या वडिलांचं नाव घेऊन पडळकरांनी टीका केली, त्या राजाराम बापु पाटील यांचं नाव सांगलीसाठी आणि राज्यासाठी सुद्धा किती मोठं आहे, यासाठीच त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. Rajaram Bapu Patil यांचा जन्म एकोणीसशे वीसचा. दहा वर्षाचे असतानाच ते महात्मा गांधींच्या विचाराने प्रभावित झाले होते. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांना शिक्षण घेण्यासाठी ज्या अडचणी आल्या त्या दुसऱ्यांना येऊ नये म्हणून त्यांनी ह्याच काळात त्यांच्या भागात आझाद विद्यालयाची स्थापना केली. स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी आझाद विद्यालय हे नाव शाळेला दिलं होतं. त्यांचा संपर्क साने गुरुजींशीही आला. साने गुरुजी म्हणायचे, हा तरुण भविष्यात महाराष्ट्रातला मोठा नेता होईल. त्यांची भविष्यवाणी खरी ठरली. एकोणीसशे बासष्टला राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्यावेळी त्यामध्ये काँग्रेसकडून महत्त्वाची जबाबदारी राजाराम बापूंनी सांभाळली. त्यामुळेच त्यांना पहिल्या टर्ममध्येच राज्य मंत्रिमंडळात महसूल मंत्री आणि वनमंत्री ही खाती देण्यात आली होती. वाळवा मतदारसंघातून ते सलग आमदार बनत राहिले. सांगली जिल्ह्यातला राजाराम बापु पाटील आणि वसंतदादा पाटील हा राजकीय संघर्षही सर्वांना परिचित आहे. काँग्रेसमध्येच असताना ही दोन सत्तास्थानं सांगली जिल्ह्यात उदयाला आली होती. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतर शेतकऱ्यांसाठी धरणाचा विषय महत्त्वाचा झाला होता. तेव्हा खुसगाव इथे धरणाच्या मागणीसाठी त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये इस्लामपुरात एक लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांची शेतकरी परिषद भरवली होती. त्यावेळी देशभरात त्याची चर्चा झाली. परंतु वसंतदादा पाटील पाटबंधारे मंत्री असल्याने कुसगावला होणारं धरण चांदोलीला गेलं. आज ज्यावेळी सांगलीत पूर येतो तेव्हा हे धरण खुसगावला असायला हवं होतं असंही लोक म्हणतात. वसंतदादा आणि त्यांच्यातील संघर्षामुळे त्यांना काँग्रेस ही सोडावी लागली होती आणि त्याच संघर्षातून सांगलीच्या राजकारणाला कलाटणी देणारं किंवा लक्षात राहणारं वर्ष आलं. ते वर्ष होतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचं. वसंतदादा पाटलांनी आपली संपूर्ण ताकद लावून, अगदी प्रतिष्ठापनाला लावून राजाराम बापू पाटलांचा पराभव करण्याचा प्रयत्न वाळवा विधानसभा मतदारसंघात केला आणि सर्वांना धक्का बसेल असा पराभव त्या विधानसभेत राजाराम बापूंचा झाला. पण नियतीचं चक्र थोड्याच दिवसात फिरणार होतं. त्या निवडणुकीत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील झाले होते.
पण दोनच वर्षात पुलोदचा प्रयोग करून एकोणीसशे ऐंशीला शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. वसंतदादांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि शरद पवारांच्या मंत्रिमंडळात पराभूत झालेले राजाराम बापु पाटील पुन्हा मंत्री झाले. हा सत्ता संघर्ष त्यांच्या पुढच्या पिढ्यांमध्ये सुद्धा सुरू आहे असं दिसतं. शिक्षणाला त्यांनी खूपच महत्त्व दिलं होतं. त्यामुळे सत्तरच्या दशकात त्यांनी सांगली जिल्ह्यात प्राथमिक शाळा उभारणीचं मोठं काम केलं. पाचशे गावांपैकी एकशे ऐंशी गावात त्यांनी ह्या शाळा उभारल्या होत्या. शिक्षणासोबत सहकार आणि राजकारणातही ते काम करत गेले. सांगली जिल्ह्यातल्या अनेक सहकारी संस्थांच्या उभारणीत राजाराम बापू पाटलांचा हात आहे. शेतकऱ्यांसाठी वाळवा दूध संघाची स्थापना त्यांनी केली. साखरखेलच्या माळरानावर वाळवा सहकारी साखर कारखाना त्यांनी उभारला. वाळवा सहकारी बँकेची स्थापना देखील त्यांनीच केली. राजाराम बापू पाटील यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक मंत्रिपदं भूषवली. अनेक ऐतिहासिक निर्णय त्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतले. त्यामध्ये खातेपुस्तक बनवण्याचा त्यांचा निर्णय अतिशय फायद्याचा ठरला. एक दूरदृष्टी असणाऱ्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असणाऱ्या, त्यासाठी राजकीय आणि आर्थिक आघाडीवर प्रयत्न करणाऱ्या राजाराम बापूंनी एकोणीसशे सत्तर मध्ये अमेरिका, जपान हा विदेश दौराही केला होता. तिथून परतल्यावर त्यांनी लोकशाहीची क्षितिजे आणि जपान ही पुस्तकं सुद्धा लिहिली. अशा या कर्तृत्ववान नेत्याचं सतरा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला अकाली निधन झाले. तेव्हा लोकांच्या डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. त्यावेळी त्यांचे पुत्र जयंत पाटील हे परदेशात शिक्षणासाठी गेले होते. आपलं शिक्षण सोडून त्यांना परतावं लागलं होतं. त्यांनीही आपल्या वडिलांचा वारसा चालवत राज्याच्या राजकारणात स्वतःचं मोठं नाव केलं. अर्थमंत्री, जलसंपदा मंत्री अशी मोठी पदं भूषवली. शरद पवार यांच्या पक्षातले मोठे आणि विश्वासू नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. भाजपही त्यांना पक्षात घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक संयमी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. आपले वडील राजाराम बापू पाटलांचाच वारसा ते नेटानं चालवत आहे. त्यामुळे विरोधकही त्यांच्याकडे सन्मानाने पाहतात. यामुळेच जयंत पाटील आणि त्यांच्या वडिलांचा उल्लेख करून ज्यावेळी गोपीचंद पडळकर यांनी टीका केली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातून त्यावर प्रतिक्रिया येत आहे. परंतु जयंत पाटलांनी मात्र याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. ते शांतच राहिले. टप्प्यात कार्यक्रम करण्याचं त्यांचं विधान लोकप्रिय असल्यामुळे ते याच्यावर काय करतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही या विधानाचं समर्थन करत नाही, सोबतच मी पडळकरांशी बोलून त्यांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत असं म्हटलं. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी हा माणूस कुत्र्याने चावल्यासारखा बोलत आहे, या माणसाला पक्षात ठेवलं पाहिजे का नाही हे त्या त्या पक्षाने ठरवावं असं विधान वडेट्टीवार यांनी केलं. याच सोबत ज्या दोन घराण्यांचा संघर्ष सांगलीत अनेक वर्षांपासून आहे त्याच वसंतदादा पाटील घराण्यातील खासदार विशाल पाटील यांनीही या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे. मंडळी, या सर्व प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.